जरी देवेंद्र फडणवीस सीएम बनणार असले तरी तुम्ही वीस आमदार त्यांना पूर्ण निवडा.
उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीही देवेंद्र फडणवीसांना ललकारलाय. नागपुरात येऊन देवेंद्र फडणवीसांची जमानत जप्त करू अशी सभा घेतली. देवेंद्र फडणवीसजी चाळीस हजार मतांनी निवडून आले. त्यांनी मागच्या पाच वर्षात देवेंद्रजींना जेव्हा जेव्हा ललकार दिली, देवेंद्रजी सूर्यासारखे वर आले. आणि आता तर त्यांनी जे म्हटलं आहे आपल्या आमदारांना, जर देवेंद्रजी सोबत जास्त ललकारले, देवेंद्रजी सोबत जास्त त्या ठिकाणी आणीबाणी करायचा प्रयत्न केला, त्यांना ललकारायचा प्रयत्न केला, तर उद्धव ठाकरेंचे फक्त दोन शिल्लक राहतील, बाकी अठरा गायब होतील. खरं तर त्यांच्याकडेही जे आमदार आहेत ते देवेंद्र फडणवीसावर प्रेम करणारे आहे. जर देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज केलं उद्धव ठाकरेंनी, त्यांच्याकडे अठरा पडून जातील. कारण देवेंद्रजी लोकनेते आहेत, सर्वच आमदारांचं काम करणारे नेते आहेत, कधीही पक्ष पाहिला नाही काम करताना. जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा देवेंद्रजींनी पूर्ण मदत उद्धव ठाकरेजींच्या म्हणण्यावर, उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने म्हणत त्या पद्धतीने सरकार चालवलं आहे. आताही देवेंद्रजींना जर तुम्ही ललकारलं, अजूनही तुम्ही सुधरत नाही आहे, अजूनही त्या ठिकाणी काँग्रेससोबत बसून आपले हाल करतात आहे. आज जर तुम्ही देवेंद्रजींना ललकारलं तर तुमचे दोन राहतील, अठरा गायब होतील.